Mahayuti मध्ये श्रेयवादाची लढाई नाही, सरकार म्हणून एकत्र काम करत आहोत, मुख्यमंत्री Eknath Shinde यांची माहिती. वर्षा निवासस्थानी सरकारच्या योजनांचा देखावा उभारण्यात आला होता. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो नव्हता, त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं. मात्र आम्ही सरकार म्हणून एकत्र काम करत असल्याचं शिंदेंनी सांगितलेलं आहे आणि Mahayuti त कोणत्याही प्रकारची श्रेयवादाची लढाई नसल्याचंही ते म्हणाले.
हे काही नाही, काही श्रेयवादाची लढाई नाही. हे आपण सरकार म्हणून काम करतोय आणि सरकार तर करतच आहे. शासन आपल्या दारी कसं राबवलं आपण, तसं सरकार आपलं काम करतच. आम्ही तिघही लाडके बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही जातो ना ते चेक वाटप करायला त्या कार्यक्रमामध्ये, आणि प्रत्येक पक्ष आमचे Mahayuti चे आपापल्या परीने आपापले कार्यकर्ते, त्यांचे कार्यकर्ते देखील म्हणजे चारी बाजूनी लाभार्थी वंचित राहता कामा नये यासाठी हे सगळं, याच्यात कुठलंही क्रेडिट श्रेयवाद नाही.